नेवासा तालुक्यातील माळी चिंचोरा येथील गहिनीनाथ गैबीपीर बाबांच्या यात्रा उत्सवाची जंगी कुस्त्यांच्या हगाम्यानं सांगता करण्यात आली. या हगाम्यामध्ये अंतिम कुस्तीच्या विजेत्या पहिलवानास एक्कावन्न हजार किमतीची चांदीची गदा इनाम म्हणून देण्यात आली आहे.
माळी चिंचोरा येथील हिंदू, मुस्लिम तसेच सर्व धर्मियांचे ग्रामदैवत गहिनीनाथ गैबी पीरबाबाच्या यात्रा उत्सवाचे ग्रामस्थ तसेच यात्रा कमिटीकडून दरवर्षी भव्य आयोजन केले जाते. या वर्षी देखील यात्रा कमिटीच्या वतीने कावड मिरवणूक, छबिना, संदल, हजऱ्या तसेच कुस्तीचा हगामा अशा प्रकारे विविध धार्मिक तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. येथील असलेली संदल मिरवणूक, कावड मिरवणूक, छबिना मिरवणूक या मिरवणुकीत विशेष करून महिलांची गर्दी लक्षणीय असल्यामुळे जवळपास या मिरवणुकीत पाच ते दहा हजार भाविकांची गर्दी झालेली पाहायला मिळाली. नेवासा तालुक्यात गंगेवरून आणलेल्या पाण्याच्या कावडीची सर्वाधिक संख्या माळी चिंचोरा या गावची असल्याची परंपरा आहे. ती परंपरा यावर्षी देखील ग्रामस्थांनी कायम ठेवली आहे. हा यात्रोत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष संताराम नाना चौधरी, उपाध्यक्ष बाळासाहेब बाबूराव चिंधे, खजिनदार संतोष पुंड, शिवाजी चिंधे, हसनभाई सय्यद, सर्पमित्र पुरुषोत्तम चिंधे, संजय पुंड, काका पुंड, अकबरभाई सय्यद, शिवाजी देव्हारे, रघुनाथ आहिरे, मधुकर शेंडे, अण्णासाहेब आहिरे, प्रकाश वाघमारे यांनी विशेष परिश्रम घेतले. तर यात्रेनिमित्ताने नेवाशाचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गणेश नागरगोजे, police Naik Bhanaji Kalokhe, police constable Rajendra Dhakane, Yogesh Awhad यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा तालुका आणि या नेवासा तालुक्यातील असलेलं माळी चिंचोरा, या माळी चिंचोरा गावचं जे ग्रामदैवत आहे हे गहिनीनाथ गैबीपीर बाबाचा यात्रा उत्सव या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या, या यात्रा उत्सवामध्ये गा ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीनं भव्य या ठिकाणी काही मनोरंजनाचे कार्यक्रम या ठिकाणी, त्यानंतर काही धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि सर्वात शांतताप्रिय असं गाव म्हणून या यात्रा उत्सवात हे एक नेवासा तालुक्यात उदाहरण म्हणून माळी चिंचोरा गावचं आहे. माझ्यासोबत या यात्रा कमिटीचे काही सदस्य आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेतो हा यात्रा उत्सव त्यांनी कशा पद्धतीने आयोजन केलं होतं.
गहिनीनाथ गैबीपीर महाराज यात्रा उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा झाला. तर बाबांचं वैशिष्ट्य म्हणजे नवसाला पावणारा देव असं देवाचं वैशिष्ट्य आहे आणि नवस्फूर्ती म्हणून रेव रेवड्यांची उधळण केली जाते, शरणीची वाटप केली जाते आणि देवाची ख्यातीच नवसाला पावणारा आहे. आणि त्याच्यामुळं दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात यात्रेचं म उत्सव वाढत आहे. मग कल लोकांचा, पाहुण्यारावळ्यांचा कल यात्रेकडे जास्त प्रमाणात वाढत आहे आणि म्हणूनच दिवसेंदिवस यात्रा ही मोठी मोठी होत आहे.
आज माळी चिंचोरा येथील गहिनीनाथ गैपीर साहेब या यात्रा उत्सवाचा समारोप झालेला आहे. या यात्रा उत्सवामध्ये सर्व गावकऱ्यांनी भरभरून सहकार्य केलं, त्यामुळं यात्रा कमिटीला त्या सहकार्यातून चालना मिळाली आणि आज मोठ्या आनंदात उत्सवात सुरुवात ते शेवट एकदम समाधानाने आणि समारोपाने झालेली आहे. त्यामुळे गावकऱ्याचे व इतर भाविकांचे सगळ्यांचे कमिटीच्या मार्फत अभिनंदन.
हजार चोवीसमध्ये आमची यात्रा भरपूर चांगली झाली आणि मोठी झाली आणि दिवसादिवस वाढत आहे. त्यात वैशिष्ट्य असे का बाजार भरलं पहिल्या आठवड्यात जे अक्षय तृतीया झाल्यानंतर जो शुक्रवारी येईन त्या शुक्रवारी यात्रा भरते आणि त्या शुक्रवारच्या आदला बा अदुघरचा बाजार हे देवासमोर भरतो आणि ज्यावेळेस बाजार दुसऱ्या आठवड्याचा खाली जातो त्यावेळेस यात्रा अशी संपते. अशी आठ दिवसाची आमची यात्रा असते. ह्या यात्रेचं कावडी जातात मंगळवारी, बुधवारी कावडी गा परत वाटाणे वाटचाल चालू असते. गुरुवारी कावडी सकाळी येतात आणि चार वाजता त्याची मिरवणूक होते आणि गुरुवारी संध्याकाळी सातला त्याचं पाणी पडतं आणि पाणी पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी यात्रा भरती, शरण्याचा कार्यक्रम होतो, तमाशाचा कार्यक्रम होतो, दारू शोभेच्या दारूचा कार्यक्रम होतो. अशी आमची यात्रा आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परत शिक्किरा शनिवारच्या दिवशी हजऱ्या होत्यात आणि तमाशाचा बी हजऱ्या होत्यात, परत हगामा होतो आणि अशा पद्धतीनं आमची यात्रा संपते.
अशा पद्धतीनं नेवासा तालुक्या तालुक्यातील अतिशय शिस्तबद्ध म्हणून हा यात्रा उत्सव एक नावलौकिक आहे. आणि या यात्रा उत्सवामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की या यात्रा उत्सवात ज्या गंगेवरून आणलेल्या ज्या पाण्याच्या कावडी असतात, किमान संख्या एक हजाराच्या वर असते आणि तीही शिस्तबद्ध प्रत्येकाच्या का क खांद्यावर कामड घेऊनच ही कावड आणल्या जाते. हे एक वैशिष्ट्य या गावचं आहे. म्हणून एन टी व्हीसाठी नेवासा प्रतिनिधी सोपान भगत.